कोरोचीमध्ये सरपंच आणि सदस्य यांच्यात नोटीसमुळे फोनवरून शाब्दिक चकमक. पहा काय आहे नेमकं प्रकरण. कोरोची ग्रामपंचायतीमध्ये झेंडावंदनासाठी आज 17 ग्रामपंचायत सदस्यापैकी दोनच ग्रामपंचायत सदस्य हजर होते. त्यामुळे सरपंचांनी ग्रामपंचायतीमार्फत गैरहजर सदस्यांना नोटिसा बजावल्या आहेत. सर्व सदस्यांना झेंडावंदनासाठी निमंत्रण देऊन सुद्धा 17 सदस्यापैकी दोनच सदस्य हजर राहिले होते. त्यामुळे गैरहजर सदस्यांना नोटिसा देण्यात आल्या. तर एका ग्रामपंचायत सदस्याने सरपंचांना फोन केला व त्यावेळी दोघांच्यात अशी शाब्दिक चकमक उडाली.
ऐका, या प्रोसिडिंगला किती सदस्य तुमचे महापुरुषांच्या जयंतीला हजर आहेत ते बघा ना. मग मी तुम्हाला मागं पण सांगितलं होतं की मी असं केलं तर मी 100% कारवाईचा बडगाव करणार, बरोबर आहे ना? बसणार बसणार नाही, नाही बसेल, मी शिवकडे प्रस्ताव तर पाठवू शकतो ना. <laughs> हां, नाही नाही, कोण पाठवणार आहे? पाठवा ना. माझा मी काय गावाच्या विरोधात केलं असेल तर पाठवा ना त्याचा प्रस्ताव. मी आता तुम्ही जावा त्याच्या विरोधात, मी जे नोटीस पाठवले त्याच्या विरोधात मला कोर्टात काय अडचण आहे? माझ्या अधिकारात नसेल तर पाठवून जाऊन द्या ती कोर्टात, नाही शिवंच्याकडे जाऊन द्यात, नाही कलेक्टरांच्याकडे जाऊन द्या, त्याला काय? हां, मग तुम्ही येऊ शकता. सरपंचाकडे अधिकार नाहीत, नाहीत अधिकार. कारवाईचा प्रस्ताव मी पाठवू शकतो की हो साहेब तुमचा. हां, मग असं का करताय? मला एकट्याला मग म्हणा मी मोरक्या म्हणून मी एकटाच करायचं, 17 जण तुम्ही येणार नाही त्याच्यात. मग गावातल्या सगळ्या कार्यक्रमात आणि महापुरुषांच्या जयंतीत तुम्ही येणार आहे का नाही? एकदा असं कळून देत तर. मग अहो प्रत्येकाला काम आहे, आम्हाला काय संसार नाही, आम्हाला काय काम नाही काय? मला काय उपट सोडला काय? मला पोरं बाळ नाहीत काय? मला संसार नाही काय? मी येतोय का नाही वेळ काढून? मग
लेखी कळवायचं म्हणून.
हां, मग नाही मला नाही चुकीचं वाटत ते. मी एकदा दोनदा बघणार, 3-4 वेळा बघणार, नाही तर मी माझ्या पद्धतीने करणार ना, मला यायला पाहिजेत ना सगळे ते. मग अहो जाऊ दे, बाकीच्या कार्यक्रमात तुम्ही नाही आला. झेंडावंदन शासनाचा 3 दिवस कार्यक्रम शासनाने GR केला आणि त्या कार्यक्रमाला तुम्ही येऊ शकत नाही. मला काय म्हणायचं आहे, ठीक आहे, आता ते अक्षयचं कोण वारले तो आला नाही, समजून घेऊ ना आपण. आणि कोण आजारी आहे तो आला नाही, ठीक आहे ना, समजून घेऊ आपण. 2 सदस्य आले फक्त 17 पैकी 2 सदस्य, 15 सदस्य कुठं आहेत?
कुठं? दरवर्षी 15 ऑगस्ट एक दिवशी सांगायचं नाही हो मला. मग आता मला सांगा, आज काय अडचण होती तुम्हाला? एका दुसरा राहिला असता तर आम्ही समजून घेऊ की 17 पैकी 17, दोनच 15 पद 15 बाबू अनुपस्थित. अरे याच्यामध्ये निमंत्रण दिलं की साहेब, ऐका ऐका ऐका, तुमच्याकडं आम्ही निमंत्रण पाठवले हो ग्रामपंचायतीचं रीतसर.
हां. हां.
हां
हं.
हां,
हं. हं. हं.
नाही मग ते म्हणूनच आम्ही ते दिले ते तुमच्याकडे कारवाई. आज उद्या तर उद्या पण नाही आला असं तर करणार.
हं.
लागून दे की पाटील साहेब, कुठलं वळण लागते ते लावून दे, त्याला मी काही भीत नाही.
जाऊन दे.
आहे का हे काय काय इथं काय ताम्रपट नाही काय 5 वर्ष सोल्युशन लावून आलेलं नाही मी. जे जबाबदारी आहे ती पारदर्शक पार पाडायची, नसेल तर जमत त्यानं निवडणूकच लढवायची नाही हो सरळ. असं का करताय? हां, मग मग ते सांगायला लागलोय मी, भ्या दाखवायचा विषय का नाही, तुम्ही यायला पाहिजे का नाही, तुमचं काम आहे का नाही ते तेवढं सांगा. मग मग असं का करताय तुम्ही? लोक या पुरुष ह्यांच्या राष्ट्रपुरुषांच्या जयंतीला पण तुम्ही अनुपस्थित असताय सगळे सदस्य. एक 10 मिनिटं तुम्हाला वेळ काढून येता येत नाही. अहो क्रांतीज्योती त्या सावित्रीबाई फुले ह्या महात्मा फुलेंनी त्या महिलांच्यासाठी एवढं काम केलंय आणि त्याच्या जयंतीला एक पण महिला उपस्थित नव्हती. काय बेकार आहे धंदा हो. तेव्हापासून मी बोंबला लागलो तुमच्यासमोर. अहो तुम्ही असं मी सांगायला लागलो तुम्हाला उदाहरण, मग हे बरोबर नाही ना? हे बघा, गावगाडा चालवणार मी एकटा चालवणार नाही, तुम्ही 17 अधिक मी 1 असं 18ची बॉडी आहे. नाही तर तुम्ही म्हणाला सगळं तुझं तूच कर, मग तुमचा का तुम्हाला अधिकारच काय हो तुमचा? मला एकट्याला सगळं जर कर म्हणला असाल तर तुम्ही. मग मग शिक्षक आज आले का नाही? त्यांना फोन होता, आले का नाही शिक्षक? आले ना. शासकीय कर्मचारी म्हणून ते यायचे काय? आम्ही लोक म्हणजे जनतेतून निवडून आले म्हणून यायचं नाही. अरे जमारी, मग आपण आव्हान पण केलंय तुम्हाला, निमंत्रण पण दिलंय, मग तुम्ही तेवढं पण करू शकत नाही का? एक 10 मिनिटं मला काय म्हणायचं आहे, मी त्यासाठी निमंत्रण पहिला 3 दिवसात घालून दिले की नाही तुम्हाला? मग त्याचं काय महत्व नाही त्याला? मग मी सगळ्यांना 17 जे 15 2 होते सदस्य सोडून 15 जणांनी नोटीस दिल्या, उद्या नाही आलेत मी सरळ कारवाई करायला प्रस्ताव पाठवला. ते बघतो ना मी साहेब, मला अधिकार नाही ते मी ते बघू शकतोय ना. हां हां, वाकडं नाही वाकड. आणि परत कॉल करायचा होय या बाबा म्हणून झेंडावंदनला का आला नाही सा? ही तुमची जबाबदारी नाही. नाही नाही नाही, मी आता परत एकदा फोन करायला पाहिजे, परत ग्रामपंचायतीचे सेपरेट कर्मचारी लावायला पाहिजे, परत तुम्हाला फोन करायला पाहिजे. आता मग भेंड एक सांगायला पाहिजे मला, ते प्रत्येकाला वाजवत आणायला पाहिजे तिकडनं. हां, अहो मी सांगा, कावापासून मी बोंबला लागलोय, त्या जयंतीच्या तावापासून मी ओरडा लागलोय की नाही? मग मग मला सांगा, मी का घातलं असेल ती वही? मग मला त्याला काय महत्त्वच नाही काय? त्याचं तुम्ही गांभीर्य लक्षात घेणारच नाही काय? मग नाही पटल नाही ना, पटलं जे बघा, पटणाऱ्याला पटल, नाही पटणाऱ्याला तो काय करणार तो करून देणार, काय करतो ते. हां, मग असं का हो? अहो गाव जा, मला सांगा, गाय हे गावाचा गाडा चालवायला मी एकटा नाही, 17 + 1 18 सगळ्यांनी मिळून सगळे शासकीय कार्यक्रम असतील, गावाचा कुठलाही गावसभा असतील, कुठली सभा असेल, कुठली मिटिंग असेल, सगळ्यांनी तुम्ही फक्त महिन्याला मिटिंगला येऊन दंगा करून राडा करून जाणार काय तेव्हा तेवढा? मग मग हे ह्या ह्या जबाबदारी नाही तुमच्या? होऊन दे की पाटील साहेब, ज्याला योग्य वाटले बाबा मी आलो नाही ते बरोबर आहे, काढलं असेल ते मान्य करेल, नाही मग मी काय म्हणालो पाटील साहेब ऐका, 17 तो संजय मला सांगा आता ऐका नाही नाही, ऐकून घ्या, या ग्रामसेवकाला सकाळी फिरायला गेलेले सदस्य भेटले, अरे हेच आंघोळ करून इथं 5 मिनिटं भेटून तुम्ही फिरायला जाऊ शकत नव्हता सा? हां, असं नाही होय, हे असं नाही. आणि वाईट वाटायचं कोणाला काम नाही नोटीस काढली म्हणून. हां, लक्षात आलं का? हे आहे ते आहे, अगदी आहे. आणि ह्यानं काय फरक पडणार आहे तेव्हा आम्हाला? आम्ही कायदेशीर कारवाई काढण्यासाठी निदान ग्रामसेवकाला तर प्रस्ताव पाठवायला लावू शकतो ना, कारण प्रोसिडिंग आहे माझ्याकडं. हां, ग्रामसेवकाला तर अधिकार आहेत की नाही? त्याचं प्रोसिडिंग त्यासाठी केले आपण. आणि कोण नाही आला की मी 100% उघडणार, काय पण होऊन दे. तिथून पुढे सगळ्या शासकीय कार्यक्रमाला त्याने आलं पाहिजे. अरे मी पाठवणार नाही, ग्रामसेवक तर पाठवल ना. नोटीस मी दिल्या का ग्रामसेवक प्रोसिडिंग कुठे जाते, शूटिंग कुठे जाते, सकाळचं जाईल का कुठं? <laughs> हां, कायद्यानं बंधनकारक आहे साहेब, असं म्हणू नका तुम्ही. हां, तुम्ही हे डोक्यात काढा, माहिती घ्या, माहिती घ्या आणि मला सांगा. हां, राहणं हजर राहणं राहणार नाही मी असं असं म्हणायचं नाही लोक निवडून आलेल्या उमेदवारांनी. हां, लोकशाहीत मग निवडून आलेल्या माणसानं काय पण करून देते लोक.
त्यांच्या सेवा.
कुठल्याही कार्यक्रमाला हजर, तुम्ही 6 मिटिंग हजर नाही झाला तर तुम्हाला अपात्र करायचा कायदा आहे. <laughs> हा, लक्षात आलं काय? हां, आणि कुठल्या कार्यक्रमाला पण तुम्ही कितपत हजर राहता याचा पण रेकॉर्ड आहे ना आपल्याकडे आता. मग मग कुठं जाते तेव्हा? मला एवढंच म्हणायचं हाय तुम्हाला, ऐका. हां, माझा हेतू काय? तुम्हाला जाणून बुजून काढल्या का नोटीस? तुम्हाला मग मला विचारायचंच नव्हतं ना, काय आलाच येणार तर जा तिकडे म्हटलो असतो, पण तुम्हाला 17ला घेऊन मला करायचं म्हणून नोटीस काढली. हां हां, काय काय ला काय हो बघा पाटील साहेब, मी एवढा पण काय कच्च्या बरोबर चेला नाही बरं काय. 15 वर्ष मी त्या प्रशासनात काम करतोय आणि कायदे आणि हे ते ग्रामपंचायत अधिनियम मला बऱ्यापैकी माहीत आहे.
चित्तर वाटतं, चित्तर पडले वाटतं.
मला मला भ्यागायला नाही त्या ह्याच्यात. हा बरं काय, मी फांदीला पिकला चेला, मी शेंड्याला पिकलेला आहे. हां हां हां. CI कोणाला फोन करणार नाही, निमंत्रण गेलंय, फोन जाणार नाही, नाही जाणार. काय संबंध आहे हो? काय संबंध आहे? ग्रामपंचायतीचे प्रत्येक कर्मचारी रोज तुम्हाला फोन करायचं काय? मग तुमची जबाबदारी नाही असा भाग झाला. मग तुमच्या कर्तव्यात तुम्ही कसूर केला म्हणून आम्ही कारवाई करू शकतो, शासकीय नियमांचं उल्लंघन केला म्हणून तुमच्यावर कारवाई करू शकतो, कोणमध्ये करता येत नाही. मग सरपंच बघा, सरपंच मी अजून पण सांगतो, तुम्ही सरपंच असेल, तुम्ही प्रशासनात काम केला ना, मी पंचायत समितीचा सदस्य होतो. हां ठीक आहे, ओके सर. तुम्ही उद्या पण येऊ नका, परवा दिवशी बघा. कुठलं कुठलं असू द्या, हे गढूळ वातावरण नाही. हे जे सदस्य म्हणजे महत्त्व देत नाही त्याला, त्या कार्यक्रमाला, त्यांच्यासाठी चालू आहे. गढूळ करायचं काम नाही. म्हणून देत कोण गावात मला गढूळ करायलाय किंवा जाणून बुजून करायलाय, मग मग यायला पाहिजे ना. मग नाही कसं म्हणताय, यायला पाहिजे की मग आज. अहो मी काय म्हणतोय, इतर वेळ ठीक आहे, झेंडा उद्याचा 3 दिवस कार्यक्रम असला तुम्ही येणार नाही. आता मला सांगा, तात्या म्हणला ते शासन काय पण सांगा, अरे शासनाला काय खूळ लागले होय सांगायला? हां, मग शासनाला तुम्ही सांगा ना, मी 3 दिवस करणार नाही, मी एकच दिवस जाणार आहे. मग असं का करताय? आपण झेंडावंदन आहे, तुम्ही एक 2 मिनिटं सल्यूट, एक दिवसाचं 2 मिनिट सल्यूट मारून जाऊ शकत नाही ते 3 दिवस 3 दिवस. असलं कसलं बिजी काम आहे बाबा, बरोबर नाही. हां,
आजारी पडल्यावर दवाखान्यात पोहतोच की नाही.
वडायचं नाही, मी सगळ्यांना घर धरून वडणार आणि मी एकटाच अंगावर घेणार नाही, सगळ्याला बांधणार बिंडणारे अंगावर घेणार.
झेंडा बांधून
हम्म
हो, जातो, वेळ झाला.
हम्म
17 झेंडा बांधूनच पडला मर्दा मला कुठे बसलो.
हम्म.
बस आता काय जावा की तुम्ही.
तुम्ही जाता काय?
तुमचं काय ते मीटिंग संध्याकाळी.
तुम्ही जावा, तुम्ही पाठवतो नंतर, पाठवतो आम्ही सगळं. तिथं पत्र भेटे का?
दोन आहेत वजन
जावा जावा.
आता बघा, आज एक दोन वेळी दिलोय मी, काय उद्या 100% सगळी येतात, काय काळजी करू नका. हां, मग आत्ता काय झालंय, आज पण काय केलं नसतो का ना आपण, तर उद्या पण ती आली नसती. परवा दिवशी मग मी ग्रामपंचायत माझ्या आधी मी वार्डात गेलो, मी तिथल्या अंगणवाडीत गेलो, हे काय 15 ऑगस्टला चाललेलंच असतं, कारण तिकडल्या भागातले सदस्य ते त्या शाळेत जातात, आमच्या ह्या भागातले सदस्य ग्रामपंचायत ह्या शाळेत येतात, काही जण अंगणवाडीत जातात. हा 15 ऑगस्टचा विषय झाला. हा आता बघा, ह्यातली बऱ्यापैकी उद्या येतात. हां, मग बसा, असं नसतंय. अहो या 2 मिनटं या आणि सर झेंडा राहावा जावा की कोण थांबा म्हणाला तुम्हाला. मग गाडा मला मी मी काय आवताचा बैल नाही, मी एकटाच वडायला. हॅलो, गाडा मी एकटाच वडणार नाही, त्या गाड्या संग हे सगळे 17 जण बांधणार आणि मी वडणार.
तिथलं लय लांब होतं.
हां. मी आता पुढच्या मीटिंगला प्रश्न काय करणार आहे, मी काय करतो, विकास कामावरती चर्चा होऊन दे, होण्याबद्दल काय अडचण नाही, दंगा होऊन दे त्याच्याबद्दल पण काय नाही. मी पुढच्या वेळा पत्रकारांनाच ह्याला ग्रामपंचायतीत परमिशन देणार आहे ह्याला बसायला, मीटिंगला होऊन दे ना, पण ते विकास कामावरती होऊन दे चर्चा.
परवानगी आहे
काय
आम्हाला परवानगी आहेच की बसायला. फक्त चर्चेत भाग घ्यायचा नाही एवढा विषय.
बघा, मला कर नाही तर डर नाही, मी माझा कारभार पारदर्शक आहे. मला जगातल्या कुठल्याच माणसाला भ्यायची गरज नाही. कुणाला भ्यायची काय गरज आहे मला? होय हो, बरोबर आहे ना. पत्रकारांना तर भ्यायची काय गरज आहे मला? माझा कारभार पारदर्शक आहे, मला भ्यायची काय अडचण आहे? हां, मग समजावून सांगू आपण पत्रकारांना. हां हां, मी काय म्हणतोय, 2 नंबरच्या गोष्टी फक्त फक्त ज्या गावासाठी 2 नंबर होईल, लक्षात आलं का? आणि मी ते करणारच आहे. मी का करणार आहे मुद्दाम, कुठल्या विषयावर दंगा होतोय ना ते एकदा गावाला पण कळून देणार. मग आणि आता व्हॉइस रेकॉर्डिंग आहे ते सगळं घेऊ शकतात पत्रकार पण, तुमच्या मिटिंगचं ह्याचं त्याचं. मग मग त्याला काय भ्यायचं आहे? हां, असं काय आता त्याला. <laughs> हां, मग आता मला सांगा, मला भ्यायची जगातल्या कुठल्या, मला कुणालाच भ्यायची काय मला गरज नाही. काय भ्यावं सांगा मी. माझा हेतू काय हा शासकीय कार्यक्रम आहे, सगळे सदस्य आले पाहिजेत, सगळे कर्मचारी आले पाहिजेत, निदान आपण तर गाव म्हणून आपण सगळेजण आलो पाहिजे.